मी त्याची गय करणार नाही, हे मी आपल्याला विश्वास देतो. आज आम्ही मौलाना आझाद अल्पसंख्याक विकास महामंडळाच्या कर्जाला शासनाकडनं हमी देण्यात येते. मगदूम तुम्हाला माहिती आहे, आतापर्यंत हमीची मर्यादा तीस कोटी रुपये होती, होती का नाही? अल्ताफ तीस कोटी होती, आता मी ती पाचशे कोटी केली. म्हणजे इद्रिस भाई मागं पण हे सगळे असायचे, पण काही करायचे नाही, नुसतं गोड गोड बोलायचे आणि त्या पद्धतीनं काम करायचे. त्याच्यामध्ये महामंडळाचं भाग भांडवल मगदूम सातशे कोटी होतं, ते पण मागं मीच केलेलं होतं, ते आता एक हजार कोटी रुपये केले, एक हजार कोटी रुपये. आणि शैक्षणिक कर्जाची मर्यादा मगाशी तुम्ही पाच लाखाचं केलं ना, म्हणजे वाढवा, ती आता मी वीस लाख रुपये वाढवण्यात आलेली आहे. जर माझ्या अल्पसंख्याक मुलीला मुलाला शिकायचं असेल, आणि माझ्यातल्या मुली इतक्या हुशार आहेत, म्हणजे पोरांपेक्षा आपल्या पोरी हुशार आहेत, त्यांना फक्त संधी दिली पाहिजे. फार अभ्यास एकदम चांगला करतात, म्हणजे मी मुलांचा अपमान करतो असं समजू नका, पण जे खरं आहे ते मी मांडतो. त्याच्यामध्ये त्यांना पण त्याचा उपयोग होईल. अल्पसंख्याक समाजातील अधिकाधिक तरुणांना शैक्षणिक कर्ज, व्यावसायिक कर्ज उपलब्ध होऊन त्यांना व्यावसायिक शिक्षणामध्ये उद्योग व्यवसाय करण्यात प्रोत्साहन मिळणार आहे, स्वयंरोजगाराचं साधन निर्माण होणार आहे. त्याचप्रमाणे महामंडळामार्फत व्यापारी महिला बचत गट यांच्यासाठी मायक्रो फायनान्स सुविधा देखील आपण उपलब्ध करून देतोय मायक्रो बचत गटाला.